तर कोणी व्यक्ती जर समजा आपलं असं घर सोडून गेला ना तर त्याच्यात त्यांचा दोष नसतो. नेमकं असा वादविवाद जो असतो ना, काही विचित्र लोक असतात, जसं तुमच्या पाठीमागे पिढ्या लावतात किंवा एखाद्याच तुमच्या घरामध्ये असे भांडणं झगडे झाले का मग मात्र तिथून ते गेलं थोडंसं रागावायचं का मध्ये. आता हे दादांनी सांगितलं मग अशी का फाशी घेतली, आता तोही प्रकार याच्यातलाच आहे, घर सोडून जाणं. परंतु त्याच्याकरता आपल्याला जे काही विधी मार्ग, तर अशा पद्धतीने चमत्कारी काही विधी मार्ग आहे. आम्ही याच्या अगोदर पण सांगितलं, तर गेले सहा वर्ष झाले होते घरातून निघून गेला. तर आवळगावच्या भाविकांचे नाते संबंध होते, तर त्यांनी आम्हाला जेव्हा सांगितलं त्यांनी का बा सहा वर्ष झाले नेमकं मग ते गेले तर त्यांचंच नेमकं काही विधी मार्ग करावा का काय बा, ते आहेत आहे किंवा नाही बा असं. मग म्हणलं मग आता त्याच्यातून असं आहे का तुम्ही नेमकं त्यांचा फोटो असेल तर फोटो आणून द्या, कपडे आणून द्या. तुम्ही आता त्याच्या अगोदर बी सहा वर्षापर्यंत ते काही गपचूप बसले असेल का? सहा वर्षापर्यंत पाहिजे तसे तपास केला, बाबा बुवा सगळे भगतवाणी बामण बिमान सगळे पाहिले, परत आता त्याच्यातून काय अनुभव आला नाही. मग आम्ही फक्त त्यांना सांगितलं आता त्याच्यातून त्यांच्यावाले जर समजा जुने फाटलेले तुटलेले कपडे असेल, फक्त घाम लागलेले कपडे, घाम लागलेले कपडे जर असले तर त्याचा तो विधी लवकर लागू होतो. मग आम्ही त्यांना फक्त ते कपडे आणायला सांगितले, कपड्याचा विधी त्यांना म्हणजे कपड्याचा विधी घरीच केला, आम्ही त्यांचा फोटोचा विधी केला, कपड्याचा विधी. आता तो कपड्याचा विधी कशा पद्धतीनं, तर तो विधी आम्ही सांगतो. जसं तर आपल्याला आता सूर्यदेव उगायच्या टायमाला, आता तर सूर्यदेव उगले पहा, तर त्या सूर्यदेव उगायच्या टायमाला आपण असं पोतडं भितर टाकायचं सूर्याखाली आणि उत्तरेकडे तोंड करून बसायचं, त्याच्यावरती असे कपडे आथरायचे. आम्ही आता विभूतीची पुडी देतो ना, या विभूतीच्या पुडीमध्ये जास्त विभूती वाढून घ्यायची याच्यामध्ये. तर त्याच्यावरती म्हणजे पहिल्या सुरुवातीला घरात पवित्रता करायची, थोडीशी गोमित्र, थोडीशी हळद वगैरे त्याला लावून थोडीशी दोन तीन धनं टाकायचे त्याच्यामध्ये, घराच्या परिसरात आणि घरामध्ये बी आजूबाजूला शिपडून घ्यायचं. नंतर पोतडा आथरायचं, त्या पोतड्यावरती बी थोडीशी असं पाणीचा म्हणजे अशी गोमित्र ही शिपडून घ्यायची, त्याच्यावर त्याच्या सूर्याखाली कपडे टाकायचे आणि मग त्याच्यावरतून ही विभूती थोडीशी नॉर्मल अशी सोडायची. त्यांच्या असं डोक्याची म्हणजे कॉलर बिलर राहते ना, तर कॉलरपासून अशा पद्धतीने सोडायची. तर ते आपली सूर्यदेव उगावत्या दिशेकडून पश्चिमेकडे असं सोडायचं. नंतर मग थोडं आपलं चार वातीची समय लावायची तेलाची आणि जप करायचं. जप करताना हे जे पाची बोटं आहे ना, हे पाची बोटं असे सारखे ठेवायचे शेंडे, जसं तोंडात घास जातो ना आपला, तशा पद्धतीने पाची बोटं सारखे ठेवायचे असे आपल्या गुडघ्यावरती असे, आणि जप करायचं आपण ओम जनार्दनाय ओम जनार्दन. तुम्ही जर जप करता करता जर समजा समोर आपल्या तीन समय पेटून ठेवली ना, त्या समयाच्या कोणत्याही एखाद्या वातीवरती मन केंद्रित करायचं असं थोडीशी एक टक नजर लावायची, तिकडं नजर लावायची, डोळ्याची पापणीसुद्धा खालीवर होऊ द्यायची नाही त्या टायमाला. नेमकंच मात्र तुमच्या डोळ्यात असं पाणी येईल, पाणी येईल तुमच्या डोळ्यामध्ये. का आपण टा ताट नजर लावली म्हणून डोळ्यात पाणी येईल, पण ज्या टायमाला असं पूर्ण डोळ्यात अशा धारा लागतील ना पाण्याच्या, त्या टायमाला डोळे बंद करायचे. डोळे बंद केले मग मात्र तुम्ही त्याची मूर्ती आठवायची, त्याचा फोटो बिटो जो देईल ना तसा फोटो आठवायचा, जसा प्रत्यक्ष तो आपल्यासमोर आहे. आणि मग मात्र त्याला प्रश्न विचारायचा, तुझं गेला आहे तर नेमकं कोणत्या ठिकाणी तू, हे तरी आम्हाला सांग. मग त्याचा जर काही घात होईल असं, हे बघ काटे आले आम आमच्या अंगावरती, म्हणजे अशा पद्धती चमत्कारिक विधी हा. त्या टायमाला त्याला विचारायचं तू नेमकं कुठं आहे ते आम्हाला सांग. मग त्याचा जर समजा एखादा घात होईल असला तो तो त्याच्या पद्धतीने सांगल, नाहीतर जर समजा ज्या ठिकाणी आहे ना त्या ठिकाणचा तो पत्ता देईल तुम्हाला का बांधकाम ठिकाणी. पहा तुम्हाला त्या क्षणामध्ये असं काय आपण झोपणार झोपेमध्ये स्वप्न पडलं असं नाही, आपल्याला प्रत्यक्ष तो तुम्हाला उत्तर सांगाल त्या पद्धतीने. फक्त एक चित्त लावून हे करायचं. कदाचित मात्र हा विधी केल्यानंतर ना संध्याकाळच्या टायमाला पण तुम्हाला त्याचा दृष्टांत होऊ शकतो स्वप्न स्वप्नातसुद्धा. झोपायच्या अगोदर पण असा विधी करायचा आणि सकाळी संध्याकाळी अशा पद्धतीने विधी करत राहायचा. हा जेव्हा त्यांनी असं केलं, त्यांनी असं केलं, पुन्हा एक याचा दुसरा एक विधी पण असतो, परत त्या विधीची शक्यतो गरजच पडत नाही, परंतु हा विधी त्यांनी केला तर या विधीतून तर त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत झाला. त्या टायमाला फक्त तो यायचा आणि जायचा, यायचा आणि जायचं, म्हणजेच ते पटकन डोळे उघडायचे ना आणि डोळ्यातून पाणी येईपर्यंत ते त्या ज्योतीकडे पाहत नव्हते, म्हणजेच मन एकाग्र होत नव्हतं त्यांचं. आणि मग तो यायचा तर प्रश्न विचारायचा तो तो बाजूला निघून जायचा, अशा पद्धतीनं विचित्र. मग स्वप्नात येऊन तिने सांगितलं का मी अमक्या अमक्या ठिकाणी आणि मला रस्ता सुचत नाही आणि तुम्ही मला घ्यायला या. पहा तिकडून मात्र तिकडं धुळ्याच्या ह्या कोपऱ्याला राहते पूर्वेकडं, आणि ते राहत तो होता कोणत्या धुळ्याच्या वरल्यांच्या कोपऱ्याला, आणि एका हॉटेलमध्ये भांडे घासत होता. कपडे असे घाणेरडे कपडे, तर ते ब आचार्याचे तरी बरे कपडे राहते, अशा पद्धतीनं भिकाऱ्याच्या वेशासारखा पाच ते भांडे घासाय. आणि ही नेमकं मात्र जिथं पत्ता दिला ठाम, तर जिथं पत्ता दिला त्याच ठिकाणी गेले ती. जेव्हा त्यांनी पाहिलं तर गळ्यात पडपड रडायचे ती, का त्याला रस्ता सुचना नाही. म्हणजे अशा पद्धतीनं त्याला त्याला घेऊन आलेत कुठून. म्हणजे असं आहे का तुम्ही पण, आम्ही त्या अनुभवातून तुम्हाला सांगितलं, फक्त तुम्ही अशा पद्धतीनं थोड्या दिवसात विधी करा, ते हयात आहे किंवा नाही, आणि जर असले हयात तर ते तुम्हाला डायरेक्ट पत्ता सांगतील का अमक्या ठिकाणी. फक्त कसं
जोपर्यंत नाही दृष्टांत देत तोपर्यंत ह्यो भाविक.
हां हा विधी करत राहायचा. फक्त जप करताना ही बा पाची बोटं जसं आपण तोंडात घास घेतो ना तशा पद्धतीने अशी करायची पाची बोटं, ते आपल्या अशा गुडघ्यावरती ठेवून जप करायचं. असे डोळे उघडे ठेवून नाही करायचं. आम्ही आता सांगितलं ना मन एकाग्र करायसाठी, तर तुम्ही वाटलंच तर त्या पाया चारी चा आपल्या चार ज्योती लावायच्या ना चारी बाजूला. आता तिकडं कदाचित त्याच्यावर पण मन एकाग्र नाही होणार, कदाचित मात्र एक ज्योत लावायची, मग निरंजन लावायची. इथं समय आपल्याला लावा लागते, कारण की चारी दिशेकडं नेमकं कोणत्या कोणत्या दिशेकडे गेला हे आपल्याला कसं कळणार? म्हणून मात्र आपल्याला त्या चारी दिशेकडे त्या चारी ज्योती लावून आणि मग जप करायचा आहे. कोणत्या दिशेकडे जर असला तरीपर्यंत त्याच्या डोक्यातले विचार निघून जातील आणि कमीत कमी मात्र तुमच्या मनामध्ये तो किती लांब असू द्या. जसं आम्ही सांगतो असतो का तिकडं दिल्लीतले कार्यक्रम आपल्याला टी व्हीत दिसते, फोनचे टावर किती लांब आहे, परंतु तो व्यक्ती तिकडे बोलतो ना आपल्याला नाही वायर नाही काही नाही काही तरी फोनवरती आपल्याला अशीच एक दैविक शक्ती आहे. म्हणून मात्र त्या दैविक शक्तीला आपल्याला कॅच करायची. विज्ञानाने एवढी मोठी प्रगती केली तर ही शक्ती धरली त्यांनी विज्ञानाची, पण दैविक शक्तीला धरता आलं नाही आणि धरणार नाही ती. म्हणून या हेतून आपण ती दैविक शक्तीचा अनुभव घ्यायचा का फक्त या अशा पद्धतीने करायचं. ज्योतीवर एक टक अशा पद्धतीने एक ताट नजरेनं तुम्ही पाहायचं, त्या ज्योतीमध्ये तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा आकार दिसेल पा ज्योतीमध्येच. हां, त्या टायमाला
त्याच्या राहत्या घरीच करायचे ना, जो हरवलेला मुलगा आहे त्याच्याच घरी करायचे ना,
काय मग त्याच्या घरी करा, आपण इकडं बी केलं तर काय चिंता नाही. फक्त आपल्या हे बा आपल्या प्रेमाचे संबंध आहे.
चालेल ना?
कधी कधी आपण सांगत असतो, जर समजा काही गोष्टी अशा असतात का मराठीमध्ये पण आम्ही सांगत असतो, वर वर माया उपाशीनीच गबया, तसं अंतकरणातून हा विधी करा तुम्ही. असं का जे अंतकरणातून करतील ना त्याच्याच दृष्टांतात येईल, त्याच्या स्वप्नात येईल, त्याला समोरासमोर मात्र ते सांगेल. असं जी तळमळीनं करतील ते, नाही तर मात्र कुठं शेकलं कुठं टेकलं जर म्हणलं ना मग त्याचा नाही अनुभव येणार. म्हणून तुम्ही इथं करा तिकडं करा, काही चिंता नाही त्याच्यात कुठं बी. फक्त हा विधी जर समजा त्याच्यात पुन्हा की दुसरा विधी, पण त्यांना दुसरा विधी सांगायची गरज पडली नाही. पण दुसरा विधी असा आहे, आता ही विभूती दिली, ही विभूती आणि आणखीन आपण ज्या टायमाला ते हा विधी करू तर त्या टायमाला समोर अगरबत्ती लावायची, ते तीच विभूती आपल्या बाथरूमच्या बाथरूममध्ये थोडंसं बादलीमध्ये पाणी घेऊन दोन चार तांबे पाणी घ्यायचं, त्याच्यात आणखी दुसरे जर कपडे असले त्यांच्यावाले ते कपडे फक्त तीन चार वेळेस असं खालवर खालवर करायचे आणि अशा ठिकाणी मात्र ते टाकायचे ते कपडे ना, तर त्या ठिकाणी त्याच्यातलं पाणी थेंब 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 गळत राहिलं पाहिजे आणि त्याला पिळायचं नाही. आणि आता आम्ही सांगितलं की ज्या टायमाला हा विधी करणार तुम्ही, हे आता एक दीड तास नंतर हा विधी करायचा जप, आणि त्या टायमाला याचे कपडे उचलायचे, ते कपडे ते कपडे उचलून अशी एक वळणी बांधायची, त्या वळणीवरती कपडे टाकायचे, त्या वळणीच्या कपड्यावरती म्हणजे या कपड्याला कपडा लागू द्यायचा नाही, आपला हात पण लागू द्यायचा नाही, ती जोपर्यंत वापस येत नाही ना तोपर्यंत त्यांचा काही दृष्टांत होत नाही तोपर्यंत कपड्याला कपडा लागू द्यायचा नाही, कपड्याला हात पण लागू द्यायचं नाही. म्हणजे एवढं जपायचं आपण, म्हणजे त्याच्यामध्ये एवढी मोठी शक्ती राहते. म्हणून त्याच्याकरता असं निवांत तुटक टाकायचं आपण ते कपडे का कपडे कपडे आणि ज्या टायमाला ते येतील त्या टायमाला त्यांच्या कपड्यावरती त्यांना आंघोळ करायला सांगायची, ते कपडे पुन्हा त्यांना वापरू द्यायचे नाही. अशा पद्धतीनं आता याच्यातून काय प्रकार घडतो की हयात आहे किंवा नाही हे तुमचे तुम्हाला कळालं असेल तर ते तुमचे तुम्हाला सांगतील ते का मी नेमकं कुठे आहे काय बा असं का त्या पद्धतीनं का माझा एखाद्यानं घात केला का मी एखाद्या गाडीखाली बाबा असं झालं तर झालं, तुम्हाला डिटेल सांगाल ती. फक्त विधी चांगला करा तुम्ही, फक्त जप करताना या पद्धतीने पाचही बोटं अशा पद्धतीने करून जेवढा जास्तीत जास्त जप करता येईल, तुम्हाला जेवढं मन एकाग्र करता येईल, डोळ्यातून घळघळा जेव्हा पाणी वाहील ना त्या टायमाला तुम्ही डोळे बंद करायचे, त्या टायमाला ती मूर्ती तुमच्यासमोर आठवायची, डायरेक्ट तुम्हाला सांगेन त्या पद्धतीनं. अशा पद्धतीने करा. परंतु याच्या अगोदर तुम्हाला एक काम करावं लागेल, हा विधी सुरू करायचं म्हणलं पहिले संकल्प नारळ ठेवावा लागेल का हा जो विधी मार्ग आम्ही सांगितला हा विधी मार्ग लागू व्हावा अशा पद्धतीने तिथं नारळ ठेवायचं. पुन्हा तशाच पद्धतीने एक नारळ घरातल्या देवस्थानी ठेवायचं. का घरातल्या देवस्थानी घरातल्या जागेत जर काही दोषबाधा असली ना तरी परंतु हा विधी लागू होऊ देणार नाही. म्हणून मात्र घरातल्या देवस्थानी पण आपण अशा पद्धतीने नारळ ठेवायचं. आणि तिथं पण तिथं जसं सांगू ना तशाच पद्धतीने तिथलं वाटलंच तर त्या मोठ्या फोनमध्ये त्या पोस्टरचा एखादा फोटो काढून आणायचा, तिथं बी नारळ ठेवताना तसं सांगायचं आणि घरी बी नारळ ठेवताना त्याच्यात पण सांगायचं. पण घरातलं नारळ ठेवताना जसं मात्र आपण तिथं नारळ मोकळं ठेवतो तर घरातल्या देवस्थानी तसं नाही. जसं एखादा पोताड्याची घडी टाकायची, घडी करून असं पवित्रता करून त्या घडीवरती नवा कपडा टाकायचा, नव्या कपड्यावरती थोडंसं तीर्थ वगैरे विधी करून मंत्रून पवित्रता करायची. त्याच्यानंतर त्या कपड्यावरती तांदूळ टाकायचे थोडेसे. तांदूळानंतर आपण अशा पद्धतीने नारळ धरायचे, त्या नारळावरती पाण्याचं तो टाकून हळद कुंकू वगैरे व्हायची, तांदूळ नाही व्हायचे त्याच्यावरती. मग आपण जसं संकल्पात सांगतो तशाच पद्धतीने सांगायचे. नंतर ते नारळ त्याच्यावरती ठेवलं तर आपल्या इच्छेनं थोडीशी द्राक्षणं वगैरे त्याच्यावरती ठेवायची आणि त्याच कपड्यामध्ये गुंडाळायचं ते, आणि मग कपड्या असं धरायचं आणि त्याच्या पद्धतीनं पुन्हा आपण सांगायचं. आणि जसलं तसंच नारळ मात्र त्या कपड्याचं ठेवायचं. पण अगोदर पण सांगायचं, नंतर पण सांगायचं. आणि थोडेसे त्या तांदूळवरती द्राक्षण ठेवून नंतर नारळ त्याच्यावरती ठेवायचं खाली. तर अशा पद्धतीने फक्त हे जे आता तुम्हाला थोड्या दिवसामध्ये जर नाही अनुभव आला तर तीस पस्तीस दिवसामध्ये पुन्हा ते संकल्प नारळ तुम्हाला बदलावं लागेल, तिथले बदलावं लागेल आणि Shivtekadi वर ठेवलं तर ते बी डबल ठेवावं लागेल. मग तीस पस्तीस दिवसानंतर म्हणजेच मात्र घरातल्या जागेमध्ये जर दोषबाधा असली ना तीस पस्तीस दिवसाच्या कालावधीमध्ये त्या नारळाला ऑटोमॅटिक तडा पडून जातो, ऑटोमॅटिक ते उडून उलून जातं. आता जोपर्यंत पाणी आहे त्याच्यामध्ये तोपर्यंत घरातली सगळी दोषबाधा त्या नारळामध्ये आकर्षित होते आणि तीस पस्तीस दिवसानंतर ते नारळ उलून जातं आणि त्याच्यातली दोषबाधा पुन्हा फैलते. मग जास्तीत जास्त जर घरातल्या जागेत जर दोषबाधा असली तर तुमच्या अनुभवातून पण उतरल का थोड्या दिवसात तुमच्या घरामध्ये शांतता होईल. आणि जर समजा तीस पस्तीस दिवसाच्या आतमध्ये नाही अनुभव आला तर पुन्हा नारळ ठेवायचं, दुसऱ्या टप्प्यामध्ये तरी अनुभव तुम्हाला येईल. अशा पद्धतीने आपण करायचं. तसं जर काही शंका असली तर पुन्हा विचारा, पण याच्यातून काही शंकासारखं राहिलंच नाही. या हरिओम हरिओम हरिओम. झालं.